तर कोरेगाव पार्कचा 1800 कोटींचा जमीन घोटाळा प्रकरणी मुख्य आरोपी शीतल तेजवाणी देशातच आहे का असा प्रश्न उपस्थित होतोय. शीतल तेजवानीच्या घरातून काही महत्त्वाचे पुरावे सापडले. व्यवहारांची पावती आणि काही POA या कागदपत्रांच्या प्रती सुद्धा सापडल्यात. पुन्हा जाऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडे. राहुल, या संदर्भात काय अधिक माहिती आहे?
ती ज्या कोरेगाव पार्क मधल्या इमारतीमध्ये राहते तिचे एकूण दोन आहेत. पिंपरी चिंचवड या भागामध्ये एक आहे आणि कोरेगाव पार्कमध्ये एक तिचं घर आहे. तर या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकली. कोरेगाव पार्क मधल्या ऑक्सफर्ड हॉलमार्क सोसायटीतल्या फ्लॅट क्रमांक 901 मध्ये ती राहत होती. तिथे पोलिसांना काही कागदपत्र सापडलेली आहेत, जी कागदपत्र मुख्यत्वे दोन आहेत. POA जी कागदपत्र असतात त्या अग्रीमेंट व्यवहाराची ती सापडलेली आहेत, व्यवहाराच्या पावत्या सापडलेल्या आहेत. अर्थात 300 कोटी रुपये जे ट्रान्झॅक्शन झालं ते काही अजून आढळून आलेलं नाहीये, त्यामुळे ते ट्रान्झॅक्शन जेव्हा येईल त्यानंतर पुढची कारवाई होईल. पण महत्वाची गोष्ट आहे की तिच्या फ्लॅटमध्ये पोलिसांनी जाऊन काही महत्वाची कागदपत्र घेतली आहेत. पोलीस सूत्र असं सांगतायत की ती देशातच आहे, तिच्या नवऱ्यासह इथे आहे. जेव्हा पोलीस तिला तपासाला बोलवतील तेव्हा ती हजर होईल असं सांगितलं जात आहे.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.